इंजिनाला 72 लाखांचा टोल या आम्ही मराठी विशेषमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण मनसेच्या रुपाली पाटील यांचं मत ऐकलं. आता आपण पुण्याला अंकुश काकडे यांच्याकडे जाणार आहोत. काकडे साहेब, मी थेट प्रश्न विचारते की निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांना दडपण्यासाठी उचललेलं हे पाऊल आहे का?
नाही, विरोधी पक्ष तसं म्हणतोय, आम्ही सत्ताधारी पक्ष असं म्हणतोय की केवळ निवडणूक आल्यात म्हणून हे आंदोलन विरोधी पक्ष करतायत. निवडणुकीमध्ये सहानुभूती मिळवायची, सर्वसामान्य नागरिकांची मतं मिळवायची, याच्यासाठी आंदोलनं उभी केली जात आहेत आणि ती आंदोलनं उभी करत असताना अतिशय टोकाची भूमिका घेऊन ही आंदोलनं करतायत. मला वाटतं की राज्य सरकारची भूमिका योग्य आहे. जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. जर त्या ठिकाणी त्यांच्याकडनं वसूल होत नसेल तर त्यांच्या संपत्तीवरती देखील टाच आणण्याचं काम हे राज्य सरकारने करायला हवं.
काकडे, कारवाई झाली पाहिजे तसं म्हणतात. या चर्चेत काँग्रेसचे माणिकराव ठाकरे देखील सहभागी आहेत. ठाकरे साहेब, ही कारवाई फक्त मनसे आणि राजू शेट्टींवर होत असल्याचा आरोप होतोय, ही कारवाई योग्य आहे का?
सर्वत्रच अशा प्रकारचं ज्या ज्या ठिकाणी नुकसान होईल आंदोलनामध्ये किंवा कुठल्या वेगवेगळ्या कारणाने त्या ठिकाणी आंदोलनाच्या नावाखाली किंवा मागण्यांच्या नावाखाली आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेत असतो, त्या सर्वच प्रकरणामध्ये ज्या ज्या ठिकाणी नुकसान होईल, हेतुपुरस्सर नुकसान त्या ठिकाणी करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई केली पाहिजे, वसुली केली.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. जन आंदोलन की नुकसान आंदोलन, या आंदोलनांना नक्की काय म्हणायचं हा खरा प्रश्न आहे. लोकांच्या आंदोलनाच्या नावाखाली राजकीय पक्ष आणि नेते लोकांचं नुकसान करतात, त्याचा भुर्दंड लोकांनाच भरावा लागतोय. मग अशा आंदोलनांना लोकांनी किती पाठिंबा द्यावा हा सवाल आहे.
राजू शेट्टींच्या उसवलेल्या आंदोलनात कोटींची मालमत्ता स्वाहा. मनसेच्या टोलच्या झोलमध्ये लाखो रुपये झाले बर्बाद. हे लोकांचं आंदोलन की लोकांचं नुकसान, नक्की काय? रक्ताचा एकही थेंब न सांडता स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधींच्या या देशात सध्या तोडफोड हा समस्येवरचा एकमेव तोडगा आहे असा समज झालाय. मग प्रश्न उसाचा असो किंवा टोलचा, विस्थापितांचा असो किंवा प्रस्थापितांचा, गाड्या पेटवा, टोल फोडा, एसटी फोडा, रस्त्यावर टायर जाळा, होऊ दे ट्रॅफिक जाम, होऊ दे लोकांना त्रास, नेते आदेश देतात आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते लायसन्स मिळाल्यासारखे तोडफोडीला लागतात. सर्वत्र खळखट्या.
आता गेल्या काही महिन्यात झालेली आंदोलनच पहा. राजू शेट्टींनी ऊस आंदोलन पेटवलं, कोटींवर नुकसान झालं. आता त्यांच्याकडून 82,85,000 रुपयांची वसुली होणार आहे. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसे ऍक्टिव्ह झाली आणि तोडफोड सुटली. आता मनसेकडून 72 लाखांची नुकसान भरपाई वसूल करण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात येतोय. आंदोलनाची पद्धत तोडफोडीचीच राहिली तर यापुढेही नुकसान होत राहणार. ही झाली मोठमोठी आंदोलनं. मुंबई आणि इतर शहरांमध्ये लोकांचा आंदोलनाच्या नावाखाली जी काही तोडफोड होते तेव्हा त्यांच्या हे लक्षात येत नाही, आपण आपल्याच मालमत्तेचं नुकसान करतोय, याचे पैसे आपल्याच खिशातून गेलेत आणि नुकसान झालं तर त्याची भरपाईही आपल्याच खिशातून होणार आहे. म्हणजे या तोडफोडीनं आपलंच नुकसान होणार आहे. पण हिंसेला शांततेचा पर्यायही आहे. अण्णा हजारेंनी हे दाखवून दिलंय. देशातल्या प्रत्येक माणसाला माहितीचा अधिकार मिळवून देण्यासाठी केलेलं आंदोलन असेल किंवा जनलोकपालसाठीचं आंदोलन असेल, या आंदोलनातही सरकार विरोधी भूमिका होती. टार्गेट सरकारच होतं, पण कुठेही नुकसान झालं नाही. शांततेत आंदोलन झालं, सरकार नमलं आणि मागण्याही मान्य झाल्या. मग फक्त नुकसान करणाऱ्या आंदोलनाची खरंच गरज आहे का, हा सवाल आहे. हिंसक आंदोलन राजकीय असतात आणि ते केल्यावर सोयीस्कररित्या हे राजकीय नेते तो मुद्दा केराच्या टोपलीत फेकून देतात. यामुळे अशा आंदोलनांना किती प्रतिसाद द्यावा याचा निर्णय लोकांनीच घ्यावा. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज, मुंबई.
मी पुन्हा अंकुश काकडे यांच्याकडे जाते. काकडे साहेब, कोल्हापुरातही टोल विरोधी मोठं आंदोलन झालं, तोडफोड झाली, मात्र त्या ठिकाणी आंदोलकांना अशा नोटिसा पाठवण्याची तयारी सुरू झाल्याचं आम्हाला तरी ऐकिवात नाहीये.
नाही, यामध्ये कोणाकोणाला नोटिसा बजावलेल्या आहेत याची संपूर्ण माहिती माझ्याकडे नाही.
परंतु वर्तमानपत्रामध्ये माध्यमाद्वारे राजू शेट्टींच्या शेतकरी संघटनेवरती किंवा काल आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नोटिसा बजावल्याचं समजतंय. या बाबतीमध्ये केवळ या दोन संघटना नाही, ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलं असेल आणि त्याच्यामध्ये त्याचं सरकारी नुकसान झालं, सरकारी मालमत्तेचं नुकसान झालं असेल, मग त्याच्यामध्ये जेवढे पक्ष सहभागी आहेत, जेवढ्या संघटना सहभागी आहेत त्यांना देखील नोटिसा दिल्या पाहिजेत. कोल्हापूरच्या टोल संदर्भामध्ये झालेल्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जर नोटिसा दिलेल्या नसतील तर राज्य सरकारने त्यांना देखील नोटिसा दिल्या पाहिजेत. केवळ नोटिसा देऊन थांबता उपयोगाचं नाही, तर प्रत्यक्षामध्ये नुकसानीची वसुली करण्याचं काम हे राज्य सरकारने करायला हवं.
अंकुश काकडे यांचं म्हणणं आहे की सगळ्यांनाच नोटीस गेली पाहिजे, सगळ्यांकडून नुकसान भरपाई घेतली पाहिजे. माणिकराव ठाकरे, मला तुम्हाला विचारायचंय की जर टोलविरोधी आंदोलन असेल किंवा कोणतंही आंदोलन असेल, तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते त्यात सहभागी असले तर तुम्ही अशी कारवाई केली असती का?
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं असेल, आंदोलन केलं असेल, त्यात तोडफोड झाली, जरूर त्याच्याकडे वसुली झाली पाहिजे. परंतु अशा प्रकारचे नुकसान पोहोचवणं हे देशाच्या हिताच्या दृष्टीने बरोबर नाही आणि अशा प्रकारच्या प्रवृत्ती त्याला वाढ देणं, जोपासणं ते सुद्धा योग्य होणार नाही, म्हणून अशी वसुली ही झालीच पाहिजे.
अंकुशजी, मनसे आणि राजू शेट्टींचे कार्यकर्ते सत्ताधाऱ्यांना खोचकपणे विचारतायत की आंदोलनं करायची कशी, तुम्ही त्यांना काय उत्तर देणार?
नाही, आंदोलन करू नये अशी राज्य सरकारची अजिबात भूमिका नाही, परंतु आपल्याला लोकशाहीमध्ये अधिकार मिळाला आहे, त्या अधिकाराचा गैरवापर करू नये ही देखील भूमिका आंदोलनकर्त्यांनी केली पाहिजे. आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्याच्या नावाखाली जर आपण त्या ठिकाणी सरकारी मालमत्तेची नासधूस करत असो, सर्वसामान्य नागरिकांची अडवणूक करत असो, तर ते लोकशाहीला अभिप्रेत नाही. आणि केवळ निवडणुका आल्यात म्हणून अशा प्रकारची कारवाई होते असं म्हणणं हे दुटप्पीपणाचं आहे. अशा प्रकारचं काही नाही. यापूर्वी देखील अशा प्रकारच्या नोटिसा दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी ज्यांच्यावरती नोटिसा बजावलेल्या आहेत त्यांना निवडणुकीमध्ये उभं राहायचं असल्यामुळे त्यांना असं वाटतं की हेतू पुरस्सर आपल्याला नोटिसा दिल्या आहेत असं.
धन्यवाद काकडेजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. धन्यवाद माणिकराव ठाकरेजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच भारत देशाला आंदोलनांचा इतिहास आहे. महात्मा गांधींपर्यंत, अगदी हल्ली अण्णा हजारेंपर्यंत आंदोलनं करण्यात आली आणि शांततेनं ती आंदोलनं केली आणि त्यांना यशही मिळालं. त्यामुळे तोडफोडीचं राजकारण करणं आणि सामान्यांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे हा प्रश्न उरतोच. हिंसेला शेवटी शांततेचा पर्याय हा आहेच. आमचं हे विशेष तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्कीच कळवा. वेळ झाली इथंच थांबण्याची. भेटूयात पुढल्या बुलेटिनमध्ये. नमस्कार.